मंडळी, कधी कधी साध्या गोष्टी आपल्या मनाला भावून जातात ना, तशीच ही मूगडाळीची एक साधी सिंपल खिचडी आहे. ही एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हीही ह्याच्या प्रेमात पडाल. काय केलेलं आहे, 1 पेला मूग डाळ भिजवून घ्यायची आहे आणि पाव पेला तांदूळ घ्यायचा आहे. ह्या प्रमाणातच घ्या आणि हे साधारण अर्धा तास आधी तरी भिजवून आपल्याला ठेवायचे आहे. आता आपण ही कुकरला डायरेक्ट खिचडी करणार आहोत. कुकरमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि 1 चमचा तूप टाकलेला आहे. ह्यामध्ये आता तेल आणि तूप तापल्यानंतर आपल्याला एक सिंपल फोडणी करायची आहे. राई टाकलेला आहे, जिरा टाकलेला आहे, कडीपत्ता टाकलेला आहे फोडणीला आणि यामध्ये आपल्याला तिखटाप्रमाणे आपण इथे हिरवी मिरची बारीक कापून टाकणार आहोत. इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून. यामध्ये आपल्याला 1 ते 2 पाकळ्या लसणीच्या टाकायच्या आहेत. लसूण तुम्हाला आवडत असेल तर टाका, स्किप केली तरीही चालेल. इथे हिंग फोडणीला टाकलेला आहे. फोडणी छानपैकी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आता ही फोडणी झाल्यानंतर आपल्याला इथे कांदा वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. एक मोठाला टोमॅटो घ्यायचा बारीक चिरून आणि हा टोमॅटो फक्त आपल्याला काय करायचा आहे, ह्या तेलावरती छानपैकी परतून घ्यायचा आहे. तर ते ह्यावरती तेलावरती छानपैकी टोमॅटो परतल्यानंतर इथे पाव चमचा हळद मी टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण जी डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेले होते तर ते आपण काय केलेलं आहे, ह्या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. तर छानपैकी फक्त एखाद मिनटं, अर्धा ते 1 मिनटंच फक्त ह्या फोडणीमध्ये परतायचं आहे. आणि आपण आता ह्या 1 पेला मुगाची डाळ घेतलेली आहे. तर इथे आपण काय करणार आहोत बघा, मी ह्या पेल्याने आपण इथे मी मुगाची डाळ घेतली होती. तर इथे मी आता 1 पेला मुगाची डाळ असेल तर इथे मी काय केलेलं आहे, एक साधारण एक 4 पेले आपल्याला काय करायचं आहे, इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे 1 पेल्याला 4 पेले आपल्याला इथे पूर्ण पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ही खिचडी पूर्ण संपूर्ण अशी छानपैकी आपली तयार होते. पाणी बरोबर मापाने आहे हे. इथे चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. कुकर बंद करायचा आणि आपल्याला फक्त ह्या खिचडीच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये ही जी खिचडी आहे ही मस्तपैकी आपली तयार होते. ही चवीला अतिशय सुंदर लागते. तुम्ही कधीही तुम्हाला काही चटपटीत खायचं म्हणजे कधी तिखट आपल्याला खावंसं वाटत नाही, कधी माणसं आजारी असतात, तोंडाला चव नसते, तर तुम्ही नक्कीही एकदा खिचडी ना बनवून बघा. एरवी पण तुम्हाला कधीही अशी खिचडी तुम्ही खाऊ शकता. बघा 2 शिट्ट्यामध्ये मस्तपैकी आपली ही खिचडी तयार होते. जशी आपल्याला पाहिजे तशी आपली ही खिचडी बघा छानपैकी तयार झालेली आहे. तर मी एका आता वाडग्यामध्ये ही खिचडी काढून घेणार आहे. तर ही अशी जी मऊसूत शिजलेली खिचडी आहे ती आता वाडग्यामध्ये काढून घेतलेली आहे. यासाठी डाळ तुम्हाला नक्की आधी भिजतच घाला, म्हणजे तुम्हाला असं छान टेक्स्चर त्या खिचडीला येतं. आणि वरतून अशी थोडीशी कोथिंबीर तुपाची तुम्हाला आवडत असेल तर छोटीशी धारही तुम्ही त्याच्यामध्ये सोडू शकता आणि ही खिचडी तुम्ही खाऊ शकता. चवीला तर भन्नाटच लागते. एकदा तुम्ही नक्की अशी ही खिचडी बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.